पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून 2 मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकर पंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट. शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शिवम नगर फेज 1. 1.5 गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त 30 फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर 9763037257, 8788151739, 8482919999.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
बीडमधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात विरोधक आणि सत्ताधारी आमदारांच्या आरोपांना सामोरे जाणारे राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांच्या अडचणीत आणखी वाढ झाल्याचं दिसत आहे. कारण धनंजय मुंडे यांच्या विरोधात आता करुणा शर्मा यांनी थेट उच्च न्यायालयाचा दरवाजा ठोठावलाय. धनंजय मुंडे यांनी निवडणूक प्रतिज्ञापत्रात माहिती लपवल्याचा आरोप करुणा शर्मा यांनी आपल्या याचिकेत केलाय. धनंजय मुंडेंनी पहिल्या पत्नीच्या नावावरील मालमत्ता आणि कोर्टातील प्रलंबित प्रकरणांची माहिती लपवली असल्याचा आरोप करत करुणा शर्मा यांनी मुंबई उच्च न्यायालयात दाद मागितली आहे. त्यामुळे आधीच अडचणीत असलेले मंत्री धनंजय मुंडे यांच्या अडचणीत आणखी वाढ झाल्याचं दिसतंय. करुणा शर्मांनी याचिकेत नेमकं म्हटलंय की काय म्हटलंय ते पाहूयात. धनंजय मुंडे यांच्याविरुद्ध करुणा शर्मा यांनी मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली आहे. त्यांनी केलेल्या याचिकेत धनंजय मुंडे यांनी भ्रष्ट मार्गाने निवडणूक जिंकल्याचा त्यांनी आरोप केलाय. धनंजय मुंडेंनी पहिल्या पत्नीच्या नावावरील मालमत्ता आणि न्यायालयीन प्रलंबित प्रकरणांची माहिती लपवली असल्याचा आरोप देखील करुणा शर्मा यांनी केलाय. करुणा शर्मांचे वकील चंद्रकांत ठोंबरे यांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक 4 जानेवारी 2025 रोजी करुणा मुंडे यांचा फॉर्म 30/10/2024ला चुकीच्या मार्गाने फेटाळला होता. त्याविरोधात आणि धनंजय मुंडे यांची जी निवड झाली ती करप्ट प्रॅक्टिस आहे. त्यामुळं आम्ही करुणा मुंडे मार्फत उच्च न्यायालयात एक इलेक्शन पिटिशन दाखल केली आहे. त्यामध्ये आमचे प्रमुख मुद्दे आहेत की धनंजय मुंडे यांनी आपल्या पहिल्या पत्नीची जी कायदेशीर पत्नी असून तिचा कुठे उल्लेख केलेला नाही, तिच्या प्रॉपर्टी संदर्भात कुठलाही उल्लेख केलेला नाही, फक्त तिच्याकडून झालेली 2 मुलं त्याचा उल्लेख केलेला आहे. त्या दोघांमध्ये ज्या केसेस पेंडिंग आहेत मुंबई, संभाजीनगर, पुणे आणि बऱ्याच ठिकाणी त्याचा कुठे उल्लेख केला नाही. ही सगळी माहिती त्यांनी लपवून ठेवली आहे. कायद्याप्रमाणे जर निवडणूक फॉर्म भरताना कुठलीही माहिती लपवून ठेवली तर त्याला 6 महिन्यांची शिक्षा होऊ शकते. त्याला पुराव्याची गरज नाही, कारण सगळी कागदपत्रे पुरावे आमच्याकडे आहेत, असं करुणा शर्मा यांच्या वकिलांनी म्हटलंय. त्यामुळे आता धनंजय मुंडे यांच्या विरोधात या प्रकरणावर नेमकी काय प्रतिक्रिया येते हे पाहणं गरजेचं आहे.